लेणी अभ्यासक सुरज जगताप सरांनी माहिती दिल्याप्रमाणे असं आहे, हे स्तूप आहे, त्यांची जी तोडफोड झालेली आहे, येथीलच काही लोकांनी ते तोडलेलं आहे. Bhaje लेणीवरती जर तुम्ही डाव्या साईडला आला तर आपल्याला खूप सारे स्तूप पाहायला मिळतात. हे जे एकूण स्तूप आहेत हे चौदा स्तूप आहेत. म्हणजे ज्यावेळेस जे मोठ्या पदावरती केलेले भंती जे आहे, अरहंत पदावरती गेलेले जे भंती जे आहेत, त्यांच्या निर्वाणानंतर त्यांच्या अस्थिवरती किंवा त्यांनी वापरलेल्या वस्तूवरती हे स्तूप इथे निर्माण केले जात होते. की येथील लोकांनीच या स्तूपावरील हर्मिका आणि छत्री तोडून टाकलेली आहे. याचं कारण असं होतं, भारतामध्ये जेव्हा ब्रिटिश आले, ब्रिटिशांना प- महाराष्ट्रामध्ये पहिली लेणी जी सापडली ही Bhaje लेणी सापडली. ब्रिटिशांना हे माहिती होतं की या लेणीवरती जे स्तूप आहेत त्या स्तूपाच्या वरच्या साईडला सोनं ठेवलं जातं. तर ते या लेणीवरती आल्यानंतर त्यांनी वरच्या साईडला, त्या हर्मिकेच्या वरच्या साईडला जे हिरे होते ते त्यांनी काढून घेऊन गेले. हीच बातमी आजूबाजूला पसरली त्या लेणीवरती स्तूपामध्ये हिरे मोती आपल्याला पाहायला मिळतात. मग येथीलच काही लोक या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी या स्तूपची तोडफोड सुरू केली, कारण की त्यांना ते माहीतच नव्हतं की ते हिरे मोती आहेत हे नक्की कुठे आहेत. त्याच्यामुळे त्यांनी काही स्तूप तर संपूर्ण नष्टच केले, जेणेकरून आपल्याला हिरे मोती हाताला लागतील. पण हे सुरुवातीला वरच्या साईडचे आपण जे हर्मिका पाहतोय, हे जे सगळं नष्ट झालेलं आहे, हे त्यावेळेसच त्या लोकांनी तोडून टाकलेलं आहे.